नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर श्री Sharad Pawar यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे. कित्येक महत्वाच्या मुद्द्यावरती Sharad Pawar बोलतायत, परंतु मी मुद्दा जो टॅग केलाय तो Sharad Pawar यांच्या ओझ्याला इन गुड कॉन्टेक्स्ट जकू ज काय झिडकारून वगैरे आपण म्हणूया किंवा त्या दबावाला दूर करण्याचा प्रयत्न श्री संजय राऊत आणि श्री Uddhav Thackeray यांनी ऑब्व्हियसली त्यांची शिवसेना करते आहे असं दिसतंय. अन्यथा ज्या साहित्य संमेलनाचे केवळ स्वागत अध्यक्ष Sharad Pawar आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या काय जी कॉन्ट्रोवर्सी झाली त्या कॉन्ट्रोवर्सीला जबाबदार धरून संजय राऊतांनी थेट शरद पवारांवरती आक्षेप घेणं किंवा शरद पवारांनी राजकीय सौहार्द जो त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी पाळलाय तो पाळून जेव्हा Eknath Shinde यांचा सत्कार केला तर त्याच्यावरून पण टीका करणं ते असं दिसतंय की हे एक ओझं झालंय त्यांना. That is called realisation of truth or realisation of fact. आणि ते काय आहे ते आधी समजून घेऊ आणि हे करण्याशिवाय त्यांना पर्यायच नाहीये हे पण समजून घ्यायला हवं. आता Sharad Pawar काय बोलतायत, ते म्हणाले की गेले तीन दिवस झालं साहित्य संमेलन सुरू आहे, पंतप्रधान आले, तालकटोराला एक वेगळा कार्यक्रम झाला, इकडे एक वेगळा कार्यक्रम झाला वगैरे वगैरे, मी स्वागत अध्यक्ष होतो. आणि हे बरोबर आहे की त्या ठिकाणी श्रीमती नीलम गोऱ्हे यांनी जो शब्दप्रयोग केला तो वापरायला नको होता. त्या आधी अमक्या पक्षात होत्या, मग नंतर त्या प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर आल्या आणि मग त्या शिवसेनेमध्ये आल्या वगैरे. तर त्यांचा स्वतःचा राजकीय प्रवास पाहता त्यांनी हे वाक्य हे अशा पद्धतीचं बोलणं टाळायला हवं होतं. इनफॅक्ट ते असं म्हणाले की नीलम गोऱ्हे यांचं हे विधान हा म्हणजे मूर्खपण आहे. आणि पुढे त्यांनी संजय राऊतांना असं म्हटलं की ठीक आहे, जर संजय राऊतांना, कारण संजय राऊत म्हणाले की हे जे काही सगळं झालं राजकीय व्यासपीठ बनवलं आणि ते विशिष्ट पद्धतीच्या कारणासाठी बनवलं वगैरे आणि त्याला Sharad Pawar जबाबदार आहेत, तर Sharad Pawar म्हणाले ठीक आहे, त्यांना तसं वाटत असेल तर माझी काय हरकत नाही. आणि दुसरं ते असं म्हणाले की संजय राऊतांकडे जर काही पुरावे असतील तर ते पुरावे हे त्यांनी द्यावे. आता स्वतः संजय नहार जे सरहद संस्थेचे प्रमुख आहेत आणि तेच या साहित्य संमेलनाचे मुख्य आयोजकापैकी होते, तर त्यांनी पण म्हटलंय की ह्या व्यासपीठाचा राजकारणासाठी वापर झाला, परंतु सुरुवातीपासून असं दिसत होतं की समन्वय साधण्याच्या त्यांच्या प्रक्रियेमध्ये इतकी राजकीय मांदियाळी झाली, कारण मग डाव्या विचारधारेला बॅलन्स करण्यासाठी उजवी विचारधारा आणि उजव्या विचारधारेला बॅलन्स करण्यासाठी पुन्हा समन्वयवादी प्रयत्न म्हणून Sharad Pawar संमेलनाचे स्वागताध्यक्ष, पंतप्रधान संमेलनाचे उद्घाटक वगैरे, आणि त्यातल्या त्यात पंतप्रधानाचं भाषण उत्तम झालं माझ्या मते, आणि अध्यक्षांनी पण फार सुंदर भाषण केलं आणि त्या सूचक शब्दामध्ये ज्यांना सुचवायचं त्यांना सुचवत राहिल्या. पण एरवी पत्रकारांनी भरलेलं आणि जे साहित्यिक तिथं उपस्थित होते त्यांच्यातल्या साहित्यिक त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन बद्दल साहित्य वर्तुळामध्ये जी चर्चा सुरू आहे तेवढ्या मर्यादित जरी विचार केला तर हे साहित्य संमेलन हे केवळ आणि केवळ दिल्लीमध्ये झालं, ह्या पलीकडे साहित्य व्यवहारामध्ये त्याचं काही कॉन्ट्रीब्युशन आहे असं बिलकुल वाटलं नाही. चर्चाही कशाची झाली बघा की Uddhav Thackeray यांना मर्सिडीज गाडी भेट द्यावी लागते वगैरे वगैरे अशा पद्धतीची, की जो निव्वळ राजकीय स्वरूपाचा आरोप आहे, ज्याला सबस्टँटिव्ह ज्याला आपण म्हणतो काहीही अर्थ नाहीये. दोन दिवसानंतर ही चर्चा संपेल आणि म्हणूनच आम्ही त्याकडे लक्ष नाही घातलं, कारण आरोप काय झालाय, त्याला काय पुरावे आहेत. बरं, ज्यांनी आरोप केलाय त्या नीलम गोऱ्हे यांचा सगळा राजकीय प्रवास बघितला तर त्यांना जो प्रतिप्रश्न केला जातो आहे तोही व्हॅलिड आहे, कारण लगोलग एक मोठी यादी आली की चार वेळेला तुम्हाला विधान परिषद दिली, उपसभापती होतात तुम्ही वगैरे वगैरे. मग ते सगळं देत असताना Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या वतीनं योग्य प्रश्न विचारले गेले. अर्थात Uddhav Thackeray यांच्या पक्षामध्ये हे काही आज झालेले आरोप नाहीयेत. मला आठवतं की सगळ्यात पहिला जो आरोप केला तो नारायण राणेंनी केला, उघडपणे केला. Raj ठाकरेंनी पण सूचकपणे तशाच पद्धतीची भाषा वापरली आणि त्या सगळ्यांचा एक आणि एक सार होता की Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेमध्ये हे तिकीटं जी दिली जातात, सत्तेची जी महत्वाची पदं दिली जातात ती पैसे देऊन दिली जातात. मला काही गोष्टी माहिती आहेत, आता तो लगेचच व्यक्तीच्या विरोधात जाईल म्हणून, पण श्री Uddhav Thackeray यांनी जी छायाचित्र काढली ती नंतर त्यांच्या पक्षामध्ये जलक्रांती करून आलेल्या काही मंडळींनी पंचवीस पंचवीस लाख रुपयाला कशी विकत घेतली, तर तो एक वेगळा भाग आहे. पण आत्ताच्या कॉन्टेक्स्टमध्ये ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray यांच्यावरती आरोप झाले ते ते व्यासपीठ नाहीये, ती महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी संस्कृती, साहित्य निर्मिती, साहित्य व्यवहार, साहित्य व्यवहारामध्येच पुस्तकं, त्या पुस्तकामधल्या अलीकडच्या निर्मिती, त्या निर्मितीबरोबर अलीकडे साहित्य वर्तुळामध्ये खरोखरच काही कुणाच्या प्रश्न विचारण्याची धमक असेल तर ती प्रश्न विचारण्याची धमक, नवीन साहित्य निर्मिती, तरुण लेखक, पॉडकास्ट, ऑडिओ बुक्स याची चर्चा व्हायला होणं अपेक्षित आहे ना. म्हणजे खरोखर म्हणाल तर मी अध्यक्षाचं एक भाषण ऐकलं, श्री Sharad Pawar यांचं भाषण ऐकलं, श्री नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकलं, इतरांची भाषणं तिथं ऐकावीत आणि साहित्य व्यवहाराच्या दृष्टीनं तिथे जी काही चर्चा झाली त्याबद्दल उत्सुकता वाटावी असं त्या साहित्य संमेलनामध्ये काहीही नव्हतं. असो, पण आता आपली जी चर्चा सुरू आहे ते Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांना Sharad Pawar यांचं ओझं का झालं आणि गेली पाच वर्ष सातत्यानं महाराष्ट्राला मी हे सांगितलेलं आहे की Uddhav Thackeray यांचा राजकीय निर्णय चुकलेला आहे.
एकतर स्वतःची मतपेटी सोडून दिली, ती मतपेढी सोडून दिल्यानंतर नवीन मतपेढी तयार करण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंची तब्येत म्हणून म्हणा किंवा तो त्यांच्यामध्ये ते जे बाळकडू असायला हवं की आपल्याला गावात घरोघरी जाऊन, पण त्यांच्याकडे प्रभावी वक्तृत्व शैली नाहीये, तो काय सोकॉल्ड मवाळपणा वगैरे हे जे मुंबईतल्या काही विचारवंतांनी त्यांच्याबद्दलचं जे वलय निर्माण केलं त्याच्यावर शिवसेना कधीच चालणार नव्हती. आणि आता जर मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर Sharad Pawar काँग्रेस पक्षांना बरोबर घेऊन शिवसेना काही मुंबई महानगरपालिका जिंकू शकत नाही. आणि निवडणुका झाल्यानंतर मुंबईमध्ये मातोश्रीवरती जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपण पुन्हा एकदा हिंदुत्वाची आस कास धरायला पाहिजे असं म्हटलंय. जेव्हा इतका कठोर आणि आक्रमक हिंदुत्ववादी राजकीय पक्ष हा भाजप तुमच्या समोर उभा आहे तर तुमच्या सॉफ्ट हिंदुत्वाला कोण मतं देणार? या परिप्रेक्ष्यामध्ये पुन्हा एकदा मराठी माणूस, हिंदुत्व आणि त्या सगळ्या गोष्टीकडे जायचं असेल तर Sharad Pawar आणि काँग्रेस पक्षाचं ओझं त्यांना सोडून द्यावं लागेल. आणि Sharad Pawar यांचा सार्वजनिक जीवनातला जो वावर आहे तो सौहार्द त्यांनी आज टिकवून ठेवला अशातली थोडीच भाग आहे, तो कायम टिकवून ठेवलेला आहे. पण तो आता Uddhav Thackeray आणि संजय राऊतांना काही पटत नाही आणि तो पटत नसल्यामुळं त्यांना ते एक प्रकारचं ओझं वाटतंय आणि म्हणून ते ओझं झुगारून देण्याच्या प्रयत्नामध्ये ते शरद पवारांना टार्गेट करतात. गंमत काय बघा, दोनशे तीस एवढा आकडा घेऊन आलेल्या सरकारमध्ये विरोधी पक्षाच्या ऐवजी माणिकराव कोकाटे, श्री धनंजय मुंडे, भरत गोगावले आणि तत्सम मंडळीवरून सरकारच्या कारभाराची चर्चा सुरू आहे. चर्चा खरी तर आज सुरू असायला पाहिजे होती. पुढचा शंभर दिवसाचा कार्यक्रम, पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम. मी आता थोड्या वेळापूर्वी जे श्री Devendra Fadnavis यांचे खूप जवळचे म्हणून ओळखले जातात आणि मित्रा या संस्थेचे सीईओ आहेत श्री प्रवीण सिंह परदेशी यांची मुलाखत केली. छोटीशी आहे पण पाच वर्षाचा जो पुढचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो स्पष्ट करणारी आहे, त्याची चर्चा व्हायला पाहिजे. चर्चा आहे ती सत्ताधारी घटक पक्षातल्या मंडळींच्या बेताल वागण्याची, वर्तनाची आणि आरोपांची आणि ते कथित सगळे जे आरोप होतात त्याची. आणि महाविकास आघाडीमध्ये चर्चा कशाची सुरू आहे तर Sharad Pawar विरुद्ध संजय राऊत वगैरे अशा चर्चेत. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे कालही ओलाटाईल होतं, आजही ओलाटाईल आणि उद्याही ओलाटाईल असेल, भले कुणाकडे काही नंबर असतील तर. पण हे जे कोर्स करेक्शन आहे, पॉलिटिकल कोर्स करेक्शन, ते शंभर टक्के होणार आहे आणि त्याच्यामध्ये लवकरच शिवसेनेची एक वेगळी भूमिका तुम्हाला दिसेल आणि त्या भूमिकेच्या अनुषंगाने संजय राऊत सतत शरद पवारांना टार्गेट करताना दिसतील की ज्याचा तसा शरद पवारांची थेट रिलिव्हन्स नाहीये.
तर थांबूया आपण इथे. संजय राऊतांनी बऱ्याच शब्दांचा वापर केला, त्या शब्दाबद्दल इथे पुन्हा पुनरुक्ती करायची काही गरज नाही. परंतु दिवसेंदिवस हे जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे ते महाराष्ट्राची खरोखर प्रगती करणारं आहे का राजकीय संस्कृती म्हणून तरी, याचा मात्र सगळ्यांनी विचार करायला हवा. थांबूया आपण इथे. पुन्हा तोच आमचा आव्हान आहे, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.